jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीमध्ये आदिवासी भटके समाजातील जास्तीत जास्त उमेदवारांना निवडून द्या, असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी केलंय. जामखेड ग्रामीण विकास केंद्र व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्थेच्या वतीने आयोजित भटके विमुक्तांच्या राज्यस्तरीय परिषदेत आंबेडकर बोलत होते. संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना जाहीर करण्यात आली होती. त्यावर हरकती घेण्याचा रविवारी शेवटचा दिवस असल्याने प्रभाग रचनेवर एकूण तेहतीस हरकती असल्याची माहिती मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिली आहे. गेल्या तीन वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुका रखडल्याने नागरिकांची उत्सुकता लागली होती. या निवडणुका कधी होणार याकडे लक्ष लागून राहिलं असताना अखेर न्यायालयाच्या आदेशानंतर दिनांक अठरा ऑगस्ट रोजी निवडणूक आयोगाने प्रभाग रचना जाहीर केली आहे. ही प्रभाग रचना जाहीर होताच इच्छुक उमेदवार व नागरिकांनी समाधान व्यक्त केला. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी तब्बल दीड महिना शेळी पिंजऱ्यात ठेवली, मात्र तरीही बिबट्या अडकला नाही. अखेर शेतकऱ्यांनी कंटाळून शेळी बाहेर काढली. ती पिंजऱ्याबाहेर चारा खात असताना बिबट्याने संधी साधून तिच्यावर हल्ला करत फडशा पाडल्याची घटना लोणी बुद्रुक येथील म्हस्के वस्तीवर रविवारी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या मालकीची ही शेळी होती. राहुरी तालुक्यातील डिग्रस फाटा येथे रस्त्यावरील खड्ड्यांमुळे एका पन्नास वर्षीय महिलेचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संबंधित महिलेचा अंत्यविधी झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी राहुरीत नगर मनमाड महामार्गावर अचानकपणे चक्काजाम आंदोलन करून संबंधित ठेकेदारांवर गुन्हा दाखल करण्यासाठी रस्ता रोको आंदोलन केलं. या घटनेतील सुभद्रा साहेबराव जगधने या दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास नगरहून राहुरीकडे येत होत्या. दरम्यान राहुरी तालुक्यातील डिग्रस फाटा परिसरात नगर मनमाड राज्य महामार्गावर आलेल्या खड्ड्यामुळे झालेल्या अपघातात सुभद्रा जगधने यांचा जबर मार लागल्याने मृत्यू झाला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करत आहेत. त्यांच्या आंदोलनाला राज्यभरातून प्रतिसाद म्हणून मराठा मावळे मुंबईत पोहोचल्यात. परंतु गेल्या दोन तीन दिवसापासून आंदोलकांची खाण्यापिण्यावाचून तारंबळ होत असल्याने आणि त्या ठिकाणी असणाऱ्या हॉटेल्स बंद केले होते, त्यामुळे आंदोलकांची तारांबळ होऊ नये म्हणून अहिल्यानगर जिल्ह्याच्या तालुक्याच्या गावागावातून मराठा बांधव हे आंदोलनासाठी गेलेल्या आपल्या सहकारी मित्रांसाठी घराघरातून भाकरी, पोळी, चटणी, फरसाण गोळा करून टेम्पो भरून मुंबईला पाठवित आहेत. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथे मराठा आंदोलक नारायण शितोळे पाटील या युवकाने फरसाण, चिवडा व पाण्याच्या बाटल्या टेम्पो भरून मुंबईला रवाना केल्या होत्या. आंदोलनातील मराठा बांधवांसाठी गावागावातून आपल्या परीने खाद्यपदार्थ मुंबईला पोहोचवले जात आहेत.
मनोज दादा जरांगे काही तीन चार दिवसापासून जे मराठा आरक्षणासाठी जे लढत आहेत मुंबईत आझाद मैदानावर, आणि त्यांच्या पाठिंब्यासाठी लाखो कोटी मराठा आहे, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्थित सोय नसल्यामुळे जे माझ्याच्याने थोडं काही होईल ते मी पाठवत आहे. आणि जोपर्यंत आरक्षण चालू आहे, जोपर्यंत लाखो कोटी मराठा तिथे, तोपर्यंत मी रोज पाठवत राहील, काही ना काही पाठवत राहील. जेवण असो, नाश्ता असो, पाणी बॉटल असो.
दोन समाजामध्ये सामाजिक तणाव निर्माण होईल असे सोशल मीडियावर भडकाऊ पोस्ट केल्याच्या प्रकरणी सकल मराठा समाज शेवगाव तालुक्याच्या वतीने पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. अर्जुन बाजीराव दराडे यांनी समाजामध्ये फूट पडेल अशा स्वरूपाच्या पोस्ट सोशल मीडियावर टाकल्याने परिसरात तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. सदर व्यक्तीवर आवश्यक ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी निवेदनात नमूद करण्यात आलंय की दराडे यांनी मुंबईतील आझाद मैदानावरील आंदोलनाचा संदर्भ देत मराठा समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे सदर प्रकरण गांभीर्याने घेऊन संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा उद्भवणाऱ्या अनुसूचित प्रकरणास प्रशासन जबाबदार राहील. निवेदनावर सकल मराठा समाजातील सदस्यांच्या स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो समाज बांधव मुंबईत दाखल झाले आहेत. जरांगे पाटील यांनी पाणी त्याग केल्याने त्यांची प्रकृती खालावली असून त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्यास सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा पारनेर तालुका सकल मराठा समाजाने दिलाय.
जामखेड तालुक्यातील घोडेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते व प्रहार संघटनेचे शाखा प्रमुख हे आजपासून तहसील कार्यालयासमोर गावातील विविध विषयांसंदर्भात बेमुदत उपोषणाला बसल्यात. गेले दोन तीन महिन्यापासून प्रभू गवळी हे पंचायत समितीतील कार्यालयात तक्रार देऊन अर्ज निवेदन करून समक्ष यांना भेटून आजपर्यंत कुठलीही कारवाई न झाल्याने आजपासून आमरण उपोषणास बसल्यात. परंतु अद्याप उपोषणकर्त्यांची कोणतीही अधिकाऱ्याने दखल घेतलेली नसल्याने जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही अशी भूमिका गवळी यांनी घेतली आहे.
दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय बीडीओ साहेब, तहसीलदार साहेबांना लेखी निवेदन दिलं होतं की माझ्या घोडेगावमध्ये सरपंच आणि ग्रामसेवक पदाचा गैरवापर करून ग्रामसभेत तसेच मासिक सभेत कोऱ्या प्रोसिडिंग बुकावर सह्या घेतात आणि चुकीचे ठराव घेतात आणि सदस्य विद्यमान सदस्यांना एक महिना महिना ग्रामसभेची व मासिक सभेची नक्कल देत नाहीत. विषय नंबर दोन, माझ्या गावात जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक कमी आहेत. तसेच माझ्या गावात जिजामाता विद्यालय असून त्या विद्यालयात भौतिक सुविधा व शिक्षक कमी आहेत, ते तात्काळ भरावेत. तसेच विद्यमान सरपंच यांचं यांचं पीडब्ल्यू डी हद्दीमध्ये अतिक्रमण आहे, त्यांना बडतर्फ करून तात्काळ अतिक्रमण काढून त्या ठिकाणी वार्ड क्रमांक एक मध्ये आलेलं सभा मंडप त्या जागी करावं. या मागण्या मान्य झाल्याशिवाय मी इथून हलत नाही, भलं माझ्या जीवाचं काही झालं तरी चालेल.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.